नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार आहे मंगळवार. आज आहे हरितालिका. तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये पूजा कशी करता येईल ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर हरितालिका व्रत हे महिला वर्ग हे मोठ्या प्रमाणात करत असतात. महिला ह्या हरितालिकेचं व्रत हे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी हे व्रत करत असतात आणि कुमारिका ह्या हे व्रत चांगला वर मिळावा या आशेने हे व्रत अगदी मनोभावे करत असतात. तर ह्या हरितालिका व्रताची पूजा ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये, आपल्याकडे जे साहित्य आहे त्या साहित्यामध्ये कशी करायची ती संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हरितालिका हे व्रत केल्यानंतर विवाहित महिलांच्या सर्व इच्छा त्यासुद्धा पूर्ण होतात आणि त्यांच्या पतींना दीर्घायुष्यसुद्धा लाभतं आणि संसारामध्ये जी काही विघ्न सुरू आहेत ती विघ्न देखील दूर होतात. तर अविवाहित मुलींना देखील योग्य जीवनसाथी मिळतो. तर त्यामुळे हरितालिका पूजा ही अगदी मनोभावे केली जाते. हरितालिकेसाठी आपल्याला पूजा साहित्य हे लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला वाळू, बेलपत्र, शमीपत्र, आंब्याची पानं, पांढरी फुलं, वस्त्र आणि सोळा झाडांची प्रत्येकी सोळा पानं जरी नसतील, पाच झाडाची जरी असतील तरीसुद्धा चालतील. पूजेसाठी फुलं आणि सौभाग्याचं साहित्य म्हणजे बांगड्या, काजळ, कुंकू, चंदन, तूप, तेल, कापूर, साखर, दूध, मध, दही म्हणजेच पंचामृत, चौरंग आणि रांगोळी, तांदूळ आणि एक पाण्याचा कलश, अक्षता, उदबत्ती, कापूर, तेलाच्या वाती, दिवा आणि विड्यांची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, त्यानंतर फळं लागणार आहेत, खडीसाखर किंवा गुळखोबरं आणि कापसाचं वस्त्र लागणार आहे. ज्या दिवशी पूजा करायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठून अंघोळ करून घ्यायची. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायची आहेत. तर तुम्हाला त्या दिवशी शुभ रंगाचीच कपडे घालायची आहेत, काळ्या रंगाची कपडे घालायची नाहीत. त्यानंतर पाट घ्या किंवा एक चौरंग घ्या, त्याच्या चारी कोनांना केळीचे खांब बांधावेत, असतील तर बांधावे, नसतील तर नाही बांधले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर चौरंगावरती किंवा त्या पाटावरती वाळूचं एक शिवलिंग तयार करायचं आहे. डावीकडे थोड्या अक्षतांवर गणेशांचं प्रतीक म्हणून आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीचं सुद्धा पूजन करू शकता किंवा नसेल तर तुम्ही सुपारीचंही पूजन करून घेऊ शकता. त्यानंतर आपण शिवलिंग बनवायचं आहे, आपल्याला वाळूचं शिवलिंग बनवायचं आहे आणि मग नंदीसुद्धा बनवायचा आहे, पार्वती आणि तिच्या सखी. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व वाळूचंच बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा ही तुम्ही सुपारी घेऊन करू शकता. तर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. वक्रतुंड महाकाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांचं अभिषेक करून घ्यायचा आहे. मग सुपारी स्वच्छ पुसून पाटावरती स्थापन करायची आहे आणि मग अक्षता व्हायच्या, थो थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि बाप्पांच्या आवडीच्या दुर्वाही त्यांना अर्पण करायच्या आहेत आणि त्यांच्या आवडीचं जास्वंदाचं फूल देखील त्यांना अर्पण करायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा करायची झालं तर ती पूजा ही अग्नीच्या साक्षीने केली जाते. तर त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला सुद्धा फूल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. ज्यावेळी पूजा करणार आहोत तर त्यावेळी सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर सर्वात प्रथम आपण जे वाळूचं शिवलिंग बनवलं आहे तर त्याच्यावरती थोडासा दुधाने अभिषेक करायचा आहे. अगदी थोड्या प्रमाणामध्ये दूध हे अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करून झाल्यानंतर थोडं पाणी देखील अर्पण करायचं आहे. मग तुम्हाला भस्म भस्म अर्पण करायचं आहे. भस्म अर्पण करून झाल्यानंतर बेलाची पानं देखील व्हायची आहेत. बेलाची पानं अर्पण केल्यानंतर फुलं व्हायची आहेत. मग कापसाची माळ देखील घालायची आहे. त्यानंतर नंदी बनवलेला आहे आपण, तर नंदी आणि गणपती बाप्पा आणि पार्वती आणि पार्वती माता आणि त्यांची सखी, तर त्यांना देखील फुलं अर्पण करायची आहेत. आणि त्यांना फुलं अर्पण करून झाल्यानंतर हळदी कुंकू देखील अर्पण करायचे आहेत. आणि हळदी कुंकू अर्पण करून झाल्यानंतर थोडे थोडे अक्षता देखील अर्पण करायच्या आहेत. धूप अगरबत्ती देखील लावायची आहे. अक्षता हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करायचा आणि घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा ही प्रारंभ करायची. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजासुद्धा करायची. सर्वप्रथम तर तुम्हाला ताईंनो गणपतीची आणि नंतर मग महादेव व सखी पार्वतीची षडोपचारे पूजा करायची आहे. तर पूजेसाठी घेतलेलं साहित्य हे विधिपूर्वक तुम्हाला देवाला अर्पित करायचं आहे. तुमच्याकडे जे साहित्य असेल, समजा तुमच्याकडे सर्व साहित्य नसेल, थोडं साहित्य असेल तरी देखील तुम्ही ते विधिपूर्वक देवाला अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर विडे मांडायचे आहेत. तर विडे मांडण्यासाठी पानं लागणार आहेत. तर पानं ही पाच लागणार आहेत. तर त्या पानावरती प्रत्येकी एक एक करून पान ठेवायचं आहे आणि त्या प्रत्येकी एक एक पानावरती प्रत्येक पानावरती एक एक हळकुंड, एक खारीक, एक एक खोबऱ्याचा तुकडा, त्याच्यानंतर वेलची आणि लवंग असं करून प्रत्येकी पाच पाच ह्या वस्तू प्रत्येकी पाच पानावरती आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे विडे मांडायचे आहेत.
त्यानंतर जर का तुमच्याकडे पाच फळं असतील तर तुम्ही पाच फळं देखील अर्पण करू शकता. जर का तुमच्याकडे पाच फळं नसतील तर तुम्ही दोन फळं जरी अर्पण केली तरीसुद्धा चालतील. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये हरतालिकेची पूजा ही करायची आहे.